Hello, welcome back to my channel. तर मी श्रद्धा आणि माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आजचा ब्लॉग थोडा इंटरेस्टिंग आणि वेगळा आहे.
आता हे ड्राय झाल्यानंतर आपल्याला डबल कोट करायचं आहे.
अ, आज आहे संडे आणि मी अ, दोन दिवसापूर्वीच अ, फेसबुकवर एक ॲड आलेली मला, the Warli painting workshop होतं.
हे आंबाड्याच्या वर फिमेलच्या वर एक दोन रेषा केल्या आहे दिव्याच्या मध्ये आहे म्हणून लावलेलं दाखवायचा प्रयत्न केला.
हंड्रेड रुपीजमध्ये रजिस्ट्रेशन होतं आणि वर्कशॉप ऑलरेडी सुरू झालं आहे. तर अ, ते वर्कशॉप कसं चाललं आहे, त्याच्यामध्ये काय काय आम्हाला शिकवलं जातं आहे, तर एक बेसिक नॉलेज म्हणून मी हा व्हिडिओ करते.
आता एकदा डबल कोटिंग करा, जेणेकरून तुमचे फिगर्स एकदम व्यवस्थित छान असे दिसतील.
तर अ, नक्की व्हिडिओ बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हाईट कलरच्या लाईट फिलिंग होईल.
तर चला मी दाखवते आता मी काय काय केलं आणि काय काय चालू आहे. तर हा अशा प्रकारे वर्कशॉप चालू आहे. इथे श्वेता म्हणून मॅम आहेत, त्यांचं नाव आहे. तर त्या Warli पेंटिंगमध्ये गेली दहा बारा वर्ष आहेत, म्हणजे ते करतायत. तर त्यांनी हा वर्कशॉप अरेंज केला आहे आणि अशा प्रकारे इवन बिगिनर्स, म्हणजे ज्याला पेंटिंगसुद्धा येत नसेल ते सुद्धा हे करू शकतात. तर हे अशा प्रकारे अ, हे शेप्स आहेत जे त्यांनी शिकवलेत आणि त्या शेप्समधून या फिगर काढलेल्या आहेत. हा आहे मेल आणि हा फिमेल. तर अशा प्रकारे Warli पेंटिंगचं बिगिनिंग वर्कशॉप माझं सुरू झालेलं आहे. तर याच्यामध्ये आणि पुढे काय काय करता येतं हे आपण बघूया आणि मी शेवटचा एक आउटपुट म्हणून तुम्हाला एक व्हिडिओ शेअर करेन. तर नक्की या व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. हे चुकून झालेलं आहे.
करू शकतात. Okay, I hope you are yes you are clear. Okay, Q R code scan मी परत एकदा शेअर करतो. Okay, just let me cover this point. So या ऍडव्हान्स वर्कशॉप मधून पुरेसा फायदा होईल की नाही याची खात्री नाही. जर तुम्हाला आज वाटलं असेल की वर्थ आहे, आपण नाईन्टी नाईन रुपीज पे केले आणि आपण खूप काही शिकलो, याचे वाटले, कारण की सर्वांची मेथड वेगळी आहे, आमची मेथड वेगळी आहे.
तर तुम्ही बघितलं आता जस्ट मी तुम्हाला दाखवलं की अ, मी काय काय केलंय, म्हणजे आम्हाला हे लाईव्हमध्ये आता दाखवलं त्यांनी.
सर्व तुम्हाला प्री रेकॉर्डेड कोर्स देतात आणि नंतर तुम्हाला गायडन्स करत नाही, बट आपल्याकडे लाईफ टाईम गायडन्स अवेलेबल आहे.
तर जे Warli पेंटिंगमध्ये आपलं जे अ, काय म्हणतो, जे ह्युमन्स आपण दाखवतो, पुरुष स्त्री, तर त्याच्यामधला फरक कसा ओळखायचा, ते अ, कसं केलं जातं, तर त्याला फिगर म्हणतात ॲज बेसिकली Warli पेंटिंगमध्ये.
मेसेजेस कृपया करू नका, तुम्हाला काही डाऊट असेल तर मेसेजेस करा. आपण क्लास चालू करणार आहोत. सर्वांसाठी आपण क्लास करत आहोत आणि ज्यांना घाई असेल त्यांनी नंतर रेकॉर्डिंग बघू शकतात. तुम्हाला जर काही काम असेल तुम्ही आता लीव्ह करू शकता, तुम्हाला रेकॉर्डिंग मिळू शकते.
तर त्या फिगर्स आम्हाला शिकवल्या जातात. म्हणजे अ, उभा माणूस कसा काढायचा, त्यानंतर एखादी वाकलेली बाई, मांगोळ घालताना, तर अशा प्रकारे सगळं आहे.
बट फक्त तुम्हाला सर्टिफिकेट वगैरे मिळणार नाही. तर थोडं फक्त पाच मिनिटं मला लागतील, नंतर आपण लगेच आपला क्लास सुरू करणार आहोत.
तर एक त्याची झलक मी तुम्हाला दाखवते आणि तुम्हाला मागून आवाज येतोय की वर्कशॉपमध्ये आम्हाला ॲडव्हान्ससाठी अ, सांगितलं जातं आहे की ॲडव्हान्ससाठी किती पे करायचं आणि त्याच्यामध्ये काय काय बेनिफिट्स आहेत.
मला ऑनलाईनची सवय नाही, मला जास्त वापरता येत नाही. हा जर तुमचा डाऊट असेल तर ऑलरेडी आपण ऑनलाईन आहोत आणि हेच सेम आपण ऍडव्हान्स मध्ये सुद्धा करणार आहोत.
तर अ, तिथे ते चालू आहे तोपर्यंत मी म्हटलं की चला आपण दाखवून घेऊया की माझं काम कुठपर्यंत आलं, म्हणजे आम्ही काय काय शिकलो आहे.
जास्त आहे असं कोणाकोणाला वाटतंय? असं जर तुम्हाला वाटत असेल तर मी तुम्हाला ऑलरेडी समजून जाईल की फी मार्केटमध्ये किती चाललेली आहे, ते काय काय कव्हर करत आहे.
तर एक झलक त्याची बघूया. तर इथे आहे खलबत्त्यामध्ये अ, म्हणजे कुटणारे वगैरे अशी लेडीज दाखवले.
ओके, त्याच्यामुळे सांगतो की आम्हाला हे ऑलरेडी परवडत नाहीये, पण आम्ही थोडं थोडी इन्क्रीज करतोय प्राइस.
इथे हा व्यक्ती आहे जो वाद्य वाजवतोय.
ओके, तर नेक्स्ट जे आपली बॅच फाय असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला इन्क्रीज ऑफर दिसणार आहे.
इथे एक लेडीज अ, बाळाला पाठीवर घेऊन डोक्यावर बास्केट घेऊन चालले.
ठीक आहे, तर मी तुम्हाला ऑफर दिलेली आहे already three eight seven nine.
इथे एक लेडीज आंघोळ घालते तिच्या मुलीला.
हे वर्कशॉप क्लोज होण्यापूर्वी ही ऑफर क्लोज होणार आहे.
इथे एक माणूस डोक्यावर फाट्यांची मोळी असते ना, म्हणजे लाकडांची, ती घेऊन चाललाय.
आपल्याकडे ऑलरेडी ट्वेंटीच्या वरती पेमेंट झालेले आहेत. हे फक्त पहिल्या ट्वेंटी नोंदणीसाठी होते, रजिस्ट्रेशनसाठी होते, but still link is open.
हे जस्ट मी फॉर प्रॅक्टिस एक काढलेलं आहे. तर ह्या नॉर्मल फिगर्स त्यांनी काढले, म्हणजे हा उभा व्यक्ती, त्यानंतर हा नाचणारा, नंतर ही एक वृद्ध बाई, ती कशी चालली हातात काठी घेऊन.
So हा स्कॅनर मी परत एकदा इथं शेअर केलेला आहे. कोणीतरी स्कॅनर मागत होतं, हा स्कॅनर आहे. मी लिंक परत एकदा ड्रॉप करतो.
आणि हे शेप्स आहेत बेसिक. तर हे सगळं काही हे आतापर्यंत झालेलं आहे.
ज्यांना फी जास्त वाटते त्यांनी नाही केलं तरी चालेल, फक्त तुम्ही एकदा मार्केटमध्ये जाऊन चेक करा, ठीक आहे.
तर याच्या पुढे आता आम्हाला ॲनिमल्स वगैरे दाखवणार आहे. तर चला मग ते करूया आणि मी तुम्हाला ते झाल्यानंतर सुद्धा दाखवते की ते सगळं कसं दिसतंय.
कारण की आपण एक महिना संपूर्ण लाईव्ह कव्हर करत आहोत. It's not like one hour of session, three hours of the session, it's a twenty six.
हे असं छान एक.
हॅलो, तर वर्कशॉप नुकतंच संपलं आहे, म्हणजे तीन तासाचं होतं, तीन ते सहा, आणि नुकतं ते संपलं आहे. तर मी first time, because I am not a painter आणि फार अशी काही आवड नव्हती, बट आता श्रीषाचे प्रोजेक्ट करून करून जरा थोडी थोडीफार आवड निर्माण झालेली. तर येस, मला Warli painting बघायचं होतं, शिकायचं होतं. खूप छान दिसतं ते असं, आणि ते छोटे छोटे डिटेलिंग आणि सगळं. बट असं ना की एखादी गोष्ट आपल्याला बेसिक कळल्याशिवाय आपल्याला ते पुढे करता येत नाही. तर हीच आवड आज मला Warli painting शिकण्याकडे, बेसिक नॉलेजकडे घेऊन गेली. आणि मला असं वाटतं आजचा वर्कशॉप माझ्याकडून तरी मी हंड्रेड पर्सेंट दिलेत आणि जे काही त्यांनी शिकवलं, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवलं त्यांचं आउटपुट, तर त्याच्यातून मी तरी माझे हंड्रेड पर्सेंट देऊन व्यवस्थित केलं आहे, म्हणजे थोडं समाधान आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. मी त्यांच्या त्यांच्या करण्याप्रमाणे मी केलं आहे का, मला नक्की सांगा. तर तुम्हालाही हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि असंच प्रेम करत राहा. तर भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, टेक केअर.